ए गाईज, कसे तुम्ही? ॲप तुझ्या माहिती असाल. आजच्या ब्लॉगला आपण चाललेलो आहे. कुठं चाललो रे आपण?
महालक्ष्मी.
कुठे चाललोय मम्मा आपण?
महालक्ष्मी.
डहाणूची महालक्ष्मीला चाललोय. आणि आता गाडी आपली सी एन जीला ठेवले. पुढं बघा, ती इको नाही, इकोच्या ती बघा पप्पा उतरले सी एन जीला. ए ए हाय तर करा.
हाय.
ही अनन्या माहिती आहे तुम्हाला. हा आपला येड धावा.
होय, पाहिजे काय?
वाला रस्ते भूल गई. ए, ए, सुन सुन इधर बेटे, बात सुन. चोली के पीछे क्या?
भार्गव हाय.
जायचं आम्ही महालक्ष्मीला चाललोय.
आधी बा आपली मारुती, अरे मारुती सॉरी टाटा पंच. आणि बघू मम्मा बघा कशी असते. हे काय आहे रे? डस्टबिन. मला वाटलं बसायला आहे का काय.
हा,
वेदांत इथं हात दाखव, हात दाखव ना, हात दाखव ना. ए हात मिळव रे, हात मिळव ना,
शी, मी तू घाणेरडा.
हात मिळव. ए हात मिळव रे. ए हे काय, थांब जरा, पहिले याचा करतो बघ तू करतो.
नको ते लागतं.
निक मग तुझं मिळवणार नाही.
काय?
<laughs> बघा बघ एकदा याच्या बघ.
कर.
हे हे तो एका बेटा पूज होणार. हा बघ तुझं तुझं फट गई.
तू कुठे चालला? तुझं ऑलरेडी उशिरा आला. You don't even love me. कसली रे कमी सांगू का मम्मीला? तू बनतो शाणा.
बघू शकता मित्रांनो.
माझी सासू तुझी मदर, माझी होणारी हमसफर.
अबे तुम दोनों अभी तक सोए नहीं?
<laughs> ओ ना, आज हैप्पी क्रिसमस.
मित्रांनो आता फायनली आलो आहे महालक्ष्मी जिथं. इथं महालक्ष्मी वाटत पण नाही आता. आणि जत्रेला यायचं तेव्हा फुल असे पायने गर्दी. हे दुकान आहेत, दुकानात पण असं एवढं.
इथं पहिले इथे दर्शनाला एवढी गर्दी लागायची यायची टायमाला देवीचा, आणि आता झटपट झटपट. गाईज, देवीचं दर्शन झालेलं आहे. आता इकडं या हाय तर करा, ऐ हाय तर करा. मंदिर बघू. गाईज, आता दर्शन झालेलं आहे, मस्त फोटो शूटिंग झालं, सगळं केलंय. आणि भार्गव हाय बे, काय नाही. माझ्या गाडीसाठी हार मामा बघा. हो मित्रांनो, ब्लॉग जरा छोटा आलाय. आणि मित्रांनो, असा जरा प्रेम ठेवत जा. मी जी गाडीची एक रील टाकली, म्हणजे ती शॉर्ट व्हिडिओमध्ये, तिथं मस्त की फ्री सपोर्ट दिलाय. त्याचा फक्त सबस्क्रायबर पण वाढवा. सेवन्टी सेवन झाल्यात तर आपण हंड्रेडच्या जवळ चालू, हंड्रेड करून टाकाईल. आणि मित्रांनो, कॅमेराची क्लॅरिटी नीट नसेल तर माफ करा, कारण की लाईटी बघू शकता, इथं लाईटी चालू आहेत ना प्रत्येक ठिकाणी, म्हणून त्या लाईटींमुळे सगळा प्रॉब्लेम होतोय. ओटी घेतली, आता कुंकू पण घेतलाय, नारळ घेतलाय.
घ्यायचं का जरा? नको.
Star star. हम्म
का पाहिजे आंबा पाहिजे का हे पाहिजे? घे का मामा. समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
मित्रांनो, आता पाण्याची बिसलरी घेतले. जेवढा तिकट लागलाय ना तेव्हा हालत खराब झाले माझं. ते बघा, पाण्याच्या एवढं गेले.
मित्रांनो, त्यांना जेवायसाठी आले बघू हॉटेलमध्ये आले.
चॉकलेट
अंधारा दिसत जरा समजून घ्या.
तर काय ना
लाईट हा लागली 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 मस्त लाईट नाही असं.
बस असं.
इथं बस, इथं बस.
हा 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 काय ते करा नाही दहावे दहाव्या सांगा टीव्हीला.
बाबा कोणाला को मारते मम्मा बाबाले
हा तो तो त्या पागल बोलू नकोस. तो ना हे बघ इथे नाही पडलाय, इथे पडलाय. समज गांडी
गाडीच्या
ये लगता है ये जगह तेरे बाप का है. तेरे बाप का है?
बोचावर.
बोच्यावर. काका काका
हा
बोल तू भाऊ, बोल दादा आमचा वेळ आहे.
काका
मित्रांनो, पहिले मस्त डोसा आलेला आपला. हा साधा डोसा, हा आणि आणि मी मसाला डोसा घेतलाय. मी तो वडापाव किती? एक वडापाव ना. आणि तिकडे लोक बसतात, मम्मा आणि पप्पा. आला आणि भार्गवने आणि मी मॅचिंग मॅचिंग घेतलाय ना भार्गव? स्वतःचा वडापाव पण द्यायचा आम्हाला नाही.
हा माझी भाऊ
चल मित्रांनो, पहिले खातो आणि नंतर भेटूया आपण. वडापाव आलाय मी तुझा वडा कुठे आहे? द्या बाबा, काय नाही जास्त दिलाय ना. चला, आपला वडापाव एक बाईट तर भेटला तरी नशीब.
दोन पीस.
मित्रांनो, ही वाटी अनन्याची, ही वाटी भार्गवची, ए हट, ही वाटी एक्स्ट्रा मागवली मी आणि एक अजून एक होती. एवढ्या सगळ्यांना मिक्स करतो आणि मी खातो आता.
अच्छी लगी.
मित्रांनो बघा, व्ही आय पी लोकांना बघा, व्ही आय पी जसा भेटलाय. शेट बघा, शेट शेट शेट.
अरे इथं काय होतं बघ, इथं काय फोटो काढला होता मी.
हे बघा, चहा घेतला आणि गुड्डीचा बिस्किट. चल खा, चल
तू का कान
खा ना. त्याने एवढे तारीफ केले ना, तर खा ना, खा बाबा. टाक ना, कधी टाकशील. तिकडे मम्मा बिर्याणी पण घेतले. मम्माने मेंदू वडा तर दाखवलाच नाही. हा हे बघा, मी चिकन घेतला एक त्यांच्याकडून मागून. आणि हिच्या दाढीत अडकलं वाटते. म्हणजे काय आहे? खा खा खा. काम दिलं, काम काम. मित्रांनो, सांबार खाऊ नये दुकानदारांना, एकदम बेइज्जती केले. काय चमचा द्या ना मला चमचा. मित्रांनो, मी चमचे यांचे अख्खे बँड केले आणि बँड करून यांच्याकडे दिलात काय का. चला आता आपण पीस खाऊया. मित्रांनो, आम्ही ना अनन्यासाठी एक गाणं बनवलंय. कुठला रे गाणं आहे अनन्यासाठी? तिने आज ब्लॅक कलर घातलाय म्हणून. काली
काली बिंदी काली कुत्री घालून आली ती, गल्ली काली बिंदी काली कुत्री घालून आली ती,
कुत्री घालून आली ती. परत परत. काळी बिंदी काळी कुत्री घालून आली ती, पुल्ली आहो भेटणार तुझ्या गाठीशी.
नाही तुझ्या.
अनन्या, तुला असं हे ऐकून काय वाटतंय? काय बोला वाटा तुझ्या भावासाठी?
चांगला.
सांग जरा.
हा,
आणि काही वर ट्रॅफिक पण लागले, आता वाट लागले. ट्रॅफिक कशाला लागले सगळे फास्ट मध्ये गेले.
देवानी केले सगळं
कोणी गेला?
देवानी.
एक मिनिट मित्रांनो, फ्लॅग चालू करतो आणि मग. अनन्या सांग ना, तुला काय वाटतंय? अशी भाऊ भेटला तर तुला? ए चल, तुला अनन्या दीदी तुझी कशी वाटते?
एकदम छान.
अनन्या दीदीसाठी जरा दोन शब्द तरी बोल.
काली बिंदी काली कुत्री.
घालून आली ती.
मी बोलू? काली बिंदी.
तुला काय वाटतं अनन्यासाठी बोलायला?
मला दीदी चांगली वाटते. मला हे दोघं भाऊ नको नाही आवडत. मला दीदी माझी हेल्प करते चांगला, म्हणून माझ्या दीदीला
या, बस बस बस. आम्ही आम्ही तर अनन्यासाठी, मी पण अनन्यासाठी काय बोलणार माहिती का?
एक.
काळी बिंदी काय कुर्ती घालून आली ती.
आता बघा, मी मी बोलतो काली बिंदी काली कुत्री घालून आली ती. मी बोलतो
रिॲक्शन बघा, रिॲक्शन रिॲक्शन बघा.
ए लाईट बघा, बोलती लाईट बघा. ओ कुठे कुठे कुठे? ओय मी बोलतो ना.
अनन्याला राग एवढा आला, कंट्रोल करते. व्हिडिओ बंद झाला तर मार देईन वाटते.
काली बिंदी
वाला रस्ते भूल गई. ए, ए, सुन सुन इधर बेटे, बात सुन. चोली के पीछे क्या?
मित्रांनो, अनन्याचा आवडता गाणा ती बोलली आहो भेटणार तुझ्या गाडीची जळी जळी पाठी पाठी बोलली आहो भेटणार तुझ्या.
काली बिंदी घालून आली ती.
मारायला कंट्रोल केला बघा, मी तुला मारणार होते, कंट्रोल केला. व्हिडिओ मध्ये नको दिसायला म्हणून. मी ते व्हिडिओ बंद करू का? मग मार खाशील. अरे अरे, पकडला पकडला पकडला.
आवो
बोला अबा बघ, याला बघ, याला बघ. आनंदा आनंद, याला पण याला पण याने शोध लावला. हे बघ, या घरी घे, काय बोलली?
काळी कुत्री घालून आली ती.
नकलीच माहिले मित्रांनो, नकलीच माहिले, पूर्ण रागाने भडकले. म्हणजे बंडी लगा ते पेंदी. गाईस आता फायनली आम्ही घरी आलेलो आहे. बघा नऊ तो वाजल्यात. हे बघा इथं पप्पा बसल्यात. अहो काय नाईट ड्रेस पण घातला. तर पैसे दाखव रे किती आहेत रे. हा आपण मोजू चला याचे पैसे. डबा बघा कुठला आहे. दहा पन्नास माझे
नोट
हे दोन सिक्स्टी फाय रुपीज. चला पार्टी दे ना, बारका बारका पार्टी दे ना, दे ना पार्टी. आणि बघा अनन्या, अनन्याला अनन्याचा आवडता गाणं कुठला रे? अनन्याचा आवडता गाणं
काली बिंदी काली कुत्री घालून आली.
तरी आता त्यांनी काही कुत्री काढली. ती मला मम्मा दाखवायचा.
मम्मा आता जेवण म्हणून.
मम्मा जेवणाची तयारीत लागले. हा दूध मस्का लावून गेला. आणि आता मी तुला दाखवतो, मी तो अभ्यासाला बसला. आणि आमचे पोपट जुगाड मास्टर मास्टर आणि बर्फी.
ह्याला दिलेलं आहे आणि हलवलं.
आणि आमची रुबी दाखवतो. हे बघा आमचा रुद्रा. आणि बाहेर बघा युनिकॉर्न बघा कशी ठेवते. आणि कार ती तिकडं. त्या मित्रांनो हा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. ए बाय बाय करा एकदा.
Bye bye.
आणि मित्रांनो आपले सेवन्टी सेवन सबस्क्रायबर झाले, आता अजून हंड्रेड व्हायला आलाय, फक्त करून द्या प्लीज सबस्क्रायबर. चला bye bye. A bye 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 bye.
Bye bye.